राजकारणाच्या रणभूमीवर आज पुन्हा पेटलंय एक नवं युद्ध. मनोज जरांगे विरुद्ध पंकजा मुंडे. ही केवळ दोन माणसांची लढाई नाही, हा संघर्ष आहे दोन विचारांचा, दोन समाजांचा, दोन राजकीय वारसांचा. विझवायची वेळ आली होती, पण काहींनी तेवढ्यात पेटवून दिलं. मराठवाड्यात काल दसऱ्याच्या निमित्तानं दोन ठिकाणी दोन मोठे मेळावे भरले. एक पंकजा मुंडे यांचा आणि दुसरा मनोज जरांगे यांचा. दोन्ही मेळावे वेगळ्या उद्देशाने होते, पण शेवटी प्रश्न तोच, जात, समाज आणि सत्तेचं गणित. कालच्या आधी सुरुवात कोणी केली हे स्पष्ट आहे. पंकजा मुंडेंनी एक वक्तव्य केलं, जातीयवादी राक्षसाचा खात्मा करायला हवा. आणि तेच वक्तव्य मनोज जरांगेंनी स्वतःकडे वळवलं. हे माझ्यावर बोललंय असं समजून त्यांनी प्रत्युत्तर दिलं आणि तिथून सुरू झाला तो शब्दांचा खेळ, जो थेट राजकारणाच्या रंगमंचावर पोचला. जरांगे यांनी जी आग पेटवली ती फक्त मराठा आरक्षणासाठी नव्हती, तर त्या आगीत राजकीय समीकरणही होरपळली. एकीकडे पंकजा मुंडे यांचा भव्य दसरा मेळावा आणि दुसरीकडे मनोज जरांगेंचा समाज मेळावा. दोघांच्या मेळाव्यांनी एकमेकांना टक्कर दिली. पंकजा मुंडेंच्या स्टेजवर होते धनंजय मुंडे, महादेव जानकर, प्रीतम मुंडे, लक्ष्मण हाके, नमिता मुंदडा आणि ओबीसींची मोठी फौज. दिसत होतं की पंकजांनी पुन्हा एकदा आपली ताकद दाखवून दिली. त्यांच्या एका हाकेवर हजारो लोक बीडमध्ये जमले. पण अचानक काहीतरी असं घडलं ज्याने पंकजांच्या मनात चटका लावला. वाल्मिक कराड यांच्या पोस्टर स्टेजवर झळकले. ते पाहून पंकजांच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास एका क्षणात बदलला. त्या सभेतच पंकजा म्हणाल्या, भगवानगड तर माझ्याकडून हिसकावून घेतला गेलाच, आता हा दसरा मेळावा पण हिसकावून घेता का? त्यांचा आवाज थरथरत होता, पण भावना स्पष्ट होत्या. त्या क्षणी धनंजय मुंडे उठले. त्यांच्या डोळ्यात राग होता. त्यांनी माईक घेतला आणि संपूर्ण स्टेजवर वादळ उठवलं. ते म्हणाले, माझ्यावर आरोप झाले, मीडिया ट्रायल झाली, पण कोर्टात काहीच सिद्ध झालं नाही. आणि त्या काळात माझी बहीण पंकजा माझ्यासोबत होती, तासन तास मला धीर देत होती. ही वाक्य पंकजांच्या बाजूने होती, पण त्यातून आणखी एक प्रश्न उभा राहिला. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे आता एकत्र आहेत का, की या एकत्रितपणात एका बहिणीचा राजकीय बळी जाणार आहे? बीड जिल्ह्यातील राजकारण म्हणजे मुंडे फॅक्टर. गोपीनाथ मुंडेंच्या काळात सगळं एकाच बाजूला झुकलेलं होतं. त्यांच्यानंतर पंकजा मुंडे आल्या, पण मग मंचावर आला धनंजय मुंडे. दोन हजार एकोणीसमध्ये धनंजय मुंडेंनीच पंकजांचा पराभव केला. त्यानंतर दोघे एकत्र आले, पण त्या एकत्रितपणामागे सुद्धा राजकीय गणित होतं. कारण जिथे धनंजय मुंडेंचा प्रभाव आहे तिथे पंकजांचा प्रभाव कमी होताना दिसतोय. हा वाद नवीन नाही. चला थोडं मागे जाऊया. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते असताना धनंजय मुंडेंनी पंकजा मुंडे यांच्या चिकी घोटाळ्याबद्दल मुख्यमंत्री फडणवीसांकडे तक्रार केली होती. तेव्हा पंकजांनी सांगितलं होतं की जे माझ्या वडिलांना जिवंत असताना हरवू शकले नाहीत ते आता माझ्यावर सूड घेत आहेत. यानंतर आला वैद्यनाथ साखर कारखान्याचा वाद, ज्यात धनंजय मुंडेंचे वडील पंडितराव मुंडे यांच्यावर एफ आय आर दाखल झाला. पंकजांच्या समर्थकांनी आरोप केला की रेकॉर्डमध्ये छेडछाड झालीय.
धनंजय मुंडेंनी म्हटलं, हा खोटा आरोप आहे. पुढे दोन हजार एकोणीसमध्ये केज तालुक्यातील सभेत धनंजय मुंडेंनी पंकजा मुंडे यांच्यावर अश्लील टिप्पणी केल्याचा आरोप झाला. या प्रकरणात गुन्हाही दाखल झाला. पण धनंजय मुंडेंनी मात्र तो व्हिडिओ बनावट असल्याचं सांगितलं. ही सगळी प्रकरणं सांगतात की भाऊ बहिणींचं नातं भावनिक असलं तरी राजकारणात ते रणांगण बनतं. ज्यावेळी करुणा शर्मा प्रकरण आलं, पंकजा गप्प होत्या. चिक्की प्रकरण आलं, त्या शांत होत्या. संतोष देशमुख हत्या प्रकरणातही त्या पुन्हा गप्प. ही शांतता म्हणजे नम्रता होती का की राजकीय रणनीती, हा प्रश्न आहे. कारण आता परिस्थिती अशी झाली आहे की धनंजय मुंडेंचा प्रभाव वाढतोय आणि पंकजा किंवा प्रीतम मुंडे यांपैकी एकीला राजकीय बळी द्यावा लागणार आहे. कालच्या मेळाव्यांनी आणखी एक गोष्ट स्पष्ट केली. जरांगे मराठा समाजासाठी लढतायत, तर पंकजा मुंडे ओबीसींसाठी आवाज उठवतायत. आता या दोन समाजांच्या लढ्यामुळे भविष्यात बीड आणि मराठवाडा हे जातींच्या संघर्षाचं नवं केंद्र बनणार का, हा मोठा प्रश्न आहे. जरांगे म्हणतात, जो आपल्या आरक्षणाच्या विरोधात जाईल त्याच्या विरोधात लढा. आणि त्यांचा हा संदेश थेट पंकजांकडेच वळवला गेला असं अनेकांना वाटतंय. राजकारणात रक्ताचं नातंही केवळ राजकीय फायद्याच्या वजनावर तोललं जातं. मुंडे कुटुंब हे त्याचं सर्वात मोठं उदाहरण आहे. आज पंकजा आणि धनंजय मंचावर एकत्र दिसतायत, पण आतून कोण कोणाचा हात खेचतोय हे फक्त काळ सांगेल. आणि जरांगे, त्यांनी जिथे समाजासाठी लढायची वेळ होती तिथे ते राजकीय पेटवणी करून गेले. मित्रांनो, पंकजा मुंडे असोत किंवा जरांगे, दोघांनीही काल त्यांच्या भाषणातून ज्या भावना व्यक्त केल्या त्या योग्य होत्या का, याचा निर्णय तुम्हीच घ्या. कॉमेंट सेक्शनमध्ये तुमचं मत नक्की लिहा आणि अशाच माहितीपूर्ण, सत्यावर आधारित राजकीय विश्लेषणासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.